मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 24 जून 2025 रोजी नगरपरिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. निलेश तेलंगळे, जळगाव. जामोद शहरामध्ये नगरपरिषद कॉम्प्लेक्सच्या बाजूला चालू असलेले निष्कृष्ट दर्जाचे बांधकाम दिनांक 13 जून 2025 रोजी नगरपरिषद लागून असलेले वॉल कंपाऊंडचे काम निष्कृष्ट दर्जाचे झालेली असून अशी मी तक्रार केली होती, परंतु या तक्रारीवर अजूनपर्यंत आपल्या कार्यालयातून कोणतीही दखल घेतलेली नसल्यामुळे मी आपल्या कार्यालयासमोर 24 जून 2025 रोजी उपोषणाला बसत आहे. त्याकरिता पूर्वसूचना पत्र आपणास दिले आहे. उपोषण करतेवेळी काही झाल्यास याची सर्व जबाबदारी शासनावर राहील. मराठी समाचार न्यूज 24 साठी मुख्य संपादक नागेश भटकर.
हरिभाऊ तेलंगळे. मी मुख्य अधिकारी नगर परिषदला एक तक्रार केली होती वाल कंपाऊंडची. 13 तारखेला मी तक्रार दिलेली होती. 13 तारखेला तक्रार दिल्यानंतर 5-6 दिवसानंतर मी परत CO साहेबांना भेटायला गेलो असताना त्यांनी मला सांगितलं की बघतो, करतो. त्यांनी काही त्या कामावर काही दखल दिली नाही. वाल कंपाऊंडचे काम चालू आहे नगर परिषद कॉम्प्लेक्सच्या बाजूले, निकृष्ट दर्जाचे आहे. त्यासाठी मी परत गेलो होतो आणि आता 20 तारखेला मी सूचनापत्र दिलं त्यांना. सूचनापत्रामध्ये त्यांना मी सांगितलं की बा मी 24 तारखेला उपोषणाला बसणार आहे. उपोषणाला बसल्याची सगळी जबाबदारी मुख्य अधिकारी नगर परिषद किंवा पोलीस स्टेशन यांची राहील. तिथं जाताना मी तिथं गेलो होतो बघायला. तिथं इंजिनियर मिळाला, त्या इंजिनियरशी बोललो मी. तिथे जाऊन बघितलं तर तिथं खड्ड्यामध्ये खड्डे खणलेले आहे. खड्ड्यामध्ये पेपर नाही, तिच्यावर तार नाही, मुरुम नाही, गिट्टी नाही. 3-3 फुटाचे गड्डे खणून म्हणजे काम एकदम निकृष्ट दर्जाचे असून तिथं विचारपूस केली, इंजिनियर कोण आहे काय आहे, त्यांनी मला उडाउडीची उत्तरं दिली. आणि मी स्वतः बघून माझ्याकडे फोटो आहे त्याचे, मी फोटो गुगल मॅप माझ्याकडे सगळे फोटो आहे, फोटोसुद्धा मी वारंवार दाखवलेले आहे. आता पण टाकतो आणि 24 तारखेला मी उपोषणाला बसणारच आहे. त्याची पूर्ण जबाबदारी मुख्य अधिकारी नगर परिषदच घेणार आहे अशी विनंती.